प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये गेलो, ह्या सगळ्या माता भगिनी त्याची साक्ष आहेत. आम्ही ज्यावेळेस त्या ग्रामपंचायतीमध्ये गेलो, मला वाटतं मांडवीला आम्ही गेलो होतो, मांडवी भागात होतो, मांडवीला गेलो आम्ही. तिथे गेल्यानंतर त्यांना माझी संकल्पना सांगितली की कोरोना कालावधीमध्ये 85,000 पुरुषांच्या मृत्यूची नोंद झाली. यामध्ये त्या महिलेचा दोष नाही, पण तिला जे ते विधवापण आलं याच्या वेदना तिला भोगाव्या लागतात आणि ह्या भोगत असताना खरं तर लहान लेकरं बरोबर असतात, समाजाच्या वाईट नजरा असतात, समाजाची अवहेलना पेलावी लागते आणि सासरची लोक साथ देतील नाही देतील, माहेरच्या लोकांचा संपर्क तुटलेला असतो, कधी कधी माहेरचे नातेवाईक नसतात, आई वडील वगैरे कोणी, पण या सगळ्या लढाईमध्ये तिला तिच्या आयुष्याची लढाई लढायची असते आणि ज्याच्यासाठी ती माहेर सोडून सासरी आलेली असते ते सर्वस्वच तिला सोडून गेलेलं असतं. अशामध्ये तिच्या कपाळाचं कुंकू नसणं, बांगडं नसणं, जोडवी नसणं, खरं तर या वेदना तिला खूप मोठ्या असतात. आणि म्हणून राज्य महिला आयोगाच्या वतीनं वहिनी संपूर्ण महाराष्ट्रात हा उपक्रम दिला. विशेषमधून जीएडीच्या माध्यमातून सगळ्या ग्रामसेवकांना या सूचना देत असताना कलेक्टर ऑफिसला की प्रत्येक ठिकाणी हा कार्यक्रम आपण आयोजित करावा. संपूर्ण महाराष्ट्रात हे कार्यक्रम आयोजित केले गेले. मांडवीला असताना मी ज्यावेळेस ही सगळी संकल्पना त्या महिला भगिनींना सांगत होते त्यावेळेस मी त्यांना सांगितलं की मी स्वतः हळदी कुंकू लावायला आणि ह्या सगळ्या संकल्पनेची सुरुवात मी माझ्या घरातून केली आहे. माझे सख्खे काका वारल्यानंतर माझ्या काकूचा एकही अलंकार मी काढून दिला नाही. मृत व्यक्तीचा म्हणजे पतीचा अंत्यविधी होत असताना खरं तर तिच्या चोहोबाजूला अंधार पसरलेला असतो, तिच्यावर प्रचंड मानसिक ताण असतो आणि तिला होणाऱ्या वेदना मोठ्या असतात, तिला काय चाललंय हे सुद्धा समजत नसतं. अशा वेळेस आपल्यातल्या महिला भगिनी उठून तिच्या कपाळाचं कुंकू पुसतात, हातातल्या बांगड्या फोडतात, जोडवी काढतात, गळ्यातलं मणिमंगलसूत्र तोडून त्या पतीच्या मुखात अग्नी द्यायचाय म्हणून देतात. खरं तर हे कुठल्याही ग्रंथामध्ये लिहिलेलं नाही किंवा कुठंच लिहिलेलं नाहीये, तरी सुद्धा अशा अनिष्ट रूढी परंपरा वर्षानुवर्ष आम्ही चालवतोय. का चालवतोय आम्हालाही माहित नाही, कशा करता चालवतोय. माझ्या आजीनी चालवली म्हणून, माझ्या आईनी चालवली म्हणून, ही प्रथा मी गावात पाहिली म्हणून आम्ही पुढे चालवतोय. पण खऱ्या अर्थानं त्या महिलेच्या पतीचं जाणं म्हणजे तिच्या आयुष्याचं सर्वस्व जाणं. ती माहेरवरून सासरी फक्त त्याच्यासाठी आलेली असते, लहान लेकरं बरोबर असतात, पण या सगळ्या आयुष्याच्या वाटचालीमध्ये खरा प्रवास करत असताना तिच्या शरीरावरची अलंकार सुद्धा आपण जेव्हा हिसकावून घेतो त्यावेळेस एक अर्थाने आपण तिला सांगतो कपाळाचं कुंकू पुसून की तुझं इथून पुढे जगण्याचा अधिकार आपण तिचा नाकारतो. आणि म्हणून मला आवर्जून सांगायचंय की माणूस म्हणून जगण्याचा अधिकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सगळ्यांना म्हणजे तुम्हाला आणि मला दिलाय, तो तिला सुद्धा मिळाला पाहिजे. आणि म्हणून आपण ही चळवळ मोठ्या प्रमाणात उभी केली, त्याला तुम्ही सगळ्यांनी चांगली साथ दिली, त्याचं मला मनापासून कौतुक वाटतं. मांडवीत आम्ही गेल्यानंतर मी सांगितल्यानंतर अक्षरशः 82 वर्षाच्या एक आजी उठल्या. वहिनी त्या जेव्हा पुढे आल्या तर मी हळदी कुंकाचं माझ्या बाऊल आणि ताट होतं, मी त्यांना विचारलं हळदी कुंकू लावू, तर ते म्हणला हो लावू बाई मला तो हळदी कुंकू. त्यांना मी हळदी कुंकू लावलं, त्यांनी सांगितलं मला जसं हळदी कुंकू लावतीयस तसंच माझ्या सुनाला सुद्धा लाव, माझी सून तिथं बसलीये. त्यांची सून सगळ्या गर्दीमध्ये खाली मान घालून रडत होती मी जेव्हा सांगत होते तेव्हा.
त्या आजी म्हटल्या, 45 वर्षापूर्वी माझ्या नवऱ्याचा मृत्यू झाला, तेव्हापासून मी देवघरातल्या देवाची पूजा करून देवाला हळदी कुंकू लावते. मला इतक्या वर्षामध्ये कुणीही हळदी कुंकू लावलं नाही, पण 1.5 वर्षापूर्वी माझ्या मुलाचा सुद्धा मृत्यू झाला. आता माझ्या सुनाला सुद्धा कोणी लावत नाही. माझ्या सुनासाठी मी उठले, मला लावती तशी माझ्या सुनाला सुद्धा हळदी कुंकू लाव. आणि हा विचार इतका मोलाचा होता. 82 वर्षाच्या आजीनी उठणं आणि वर्षानुवर्ष जखडत आलेल्या रूढी परंपरांना बाजूला ठेवून त्या आजीनी सांगणं की मला लावतीस तशी माझ्या सुनाला सुद्धा लाव. आम्ही दोघी आमच्या देवघरातल्या देवाला हळदी कुंकू लावतो, आम्हाला कोणीही हळदी कुंकू लावत नाही. खरं तर हळदी कुंकू तिच्या जगण्याचा साज आणि सार असतो, तिची जगण्याची जिद्द असते, लढाई असते. पतीच्या निधनानंतर सुद्धा ती जर आयुष्य जगत असेल तर खऱ्या अर्थाने तिच्या शरीराचे सगळे अलंकार आहेत तसेच राहू द्यात. कपाळाच्या टिकलीला किंवा कुंकवाला बघून, हातातल्या बांगड्यांना, पायातल्या जोडव्यांना बघून तिला जगण्याचं बळ येईल आणि येणाऱ्या सगळ्या संघर्षांचा सामना करत तिचं आयुष्य चांगल्या पद्धतीने जगेल. म्हणून आपण हा संकल्प करूयात की आपल्या घरापासून करूयात. आपल्या घरामध्ये काकू, मावशी, आत्या, आई कोणी असू देत, संक्रांतीचंच का इतर कोणत्याही ठिकाणी कोणत्याही धार्मिक कार्यामध्ये आपल्या या मायमाऊलींच्या कपाळावरती हळदी कुंकाची 2 बोटं लावा. त्यांना सोन्याचा साज किंवा हिऱ्या मोत्याचा दागिना सुद्धा लागणार नाही. ही 2 हळदी कुंकाची बोटं त्यांना जगण्याचं बळ देतील आणि हीच संकल्पना आपण पुढे घेऊन जाऊयात असं मला मनापासून वाटतं. हा विचार आपण पुढे घेऊन जात असताना एक खऱ्या अर्थानं पुरोगामी महाराष्ट्राचं शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार यामध्ये रुजवतोय असं मला मनापासून आनंद वाटतो. या हळदी कुंकू समारंभामध्ये अनेक अनुभव आले, पण आता इतका वेळ नाहीये, पुढेही कार्यक्रम आहे. पण अशा अनेक रूढी परंपरांना बाजूला सारत बालविवाहाच्या विरोधात, रूढी परंपरांच्या विरोधात जात आपल्याला काम करायचंय. मग अशी मला काही पत्रकार भेटले होते, आहेत का इथं? तर त्यांच्यासाठी त्यांनी मला येतानाच विचारलं काही प्रश्नांची उत्तरं. त्यांना म्हटलं मी तुम्हाला पुढे गेल्यावर सांगते. माझ्याकडे राज्य महिला आयोगाचे अध्यक्ष म्हणून काम करताना अनेक केसेस येतात. माझं दिवाणी न्यायालय आहे, या न्यायालयाचं मी स्वतः न्यायाधीश म्हणून काम पाहते. आणि प्रवीणदादा ज्यावेळेस माझ्या कोर्टात केसेस येतात त्यावेळेस मुलीच्या आणि मुलाकडच्या बाजूचे दोन्ही लोक येतात. त्या मुलीकडच्या बाजूमध्ये तिची आई कोर्टात आली की आम्ही समजतो की आईमुळेच सासरी जास्त गोंधळ होतो. आम्ही सांगतो त्या आईला थोडंसं बाहेर ठेवा ना. आई सासरी मुलगी लग्न करून गेली की आई फोन करते, सकाळी उठली का, चहा घेतला का, सासू उठली का, मग नवरा कामाला गेला का, कुकरच्या 3 शिट्ट्या झाल्या का, मग दरवाजा दुपारचं जेवण झालं का, बरोबर ना? हसतात हे सगळे, म्हणजे बरोबर असंच चालू आहे. पहिली गोष्ट, मुलीला 18 वर्ष पूर्ण झाले, ती सज्ञान झाली आहे, बरोबर, म्हणूनच आपण तिचं लग्न करून दिलंय. मग मुलगी एकदा लग्न करून दिल्यानंतर तिला तिच्या सासरी नीट नांदू द्यात. आईने सासरी जास्त लुडबुड केली की तिकडं वादळ तयार होतात.
त्याच्यामुळे पहिली आमच्या कोर्टात येणारी आई थोडी आम्ही बाजूला ठेवतो, दोघांचे संसार चांगले होतात. तसंच लेकीला तुम्ही दोनदा माहेरी बोलवा, चांगला पाहुणचार करा, काही अडचण वाटली तर मुलगी तुम्हाला फोन करेल ना. तुम्ही प्रत्येक वेळेस दिवसातून 20 फोन करायची गरज नाहीये. त्याच्यामुळे अशा पद्धतीने अनेक केसेस येतात. तशाच दुसरी केसेस हल्ली हल्ली यायला लागले. त्याच्यामध्ये असं होतं की मुलगी सासरी गेली तरी माहेरी जास्त लुडबुड करायला लागली तरी वाद होतात. मग ते काका पुतण्यात होतात, मग ते भावाभावात होतात, नणंद भावजायामध्ये होतात. मग एकदा मुलीला सासरी लग्न करून दिले तर तिने सासरीच नांदाव ना, माहेरी फार लुडबुड करू नये आणि लक्ष देऊ नये. त्याच्यामुळे मला असं वाटतं की प्रत्येकाचे संसार चांगल्या पद्धतीने झाले पाहिजेत. आईने फार माहेरी मुलीचं लक्ष देऊ नये, मुलीचंही लग्न झाल्यानंतर तिने माहेरी जास्त लक्ष देऊ नये, माहेरच्यांचेही संसार सुखाने होऊ द्यावेत असं मला मनापासून वाटतं. बरोबर का? पटतंय सगळ्यांना. आज या ठिकाणी आपल्याकडे आदरणीय सुनेत्रा वहिनी पहिल्यांदा या भागामध्ये आलेत. हा आमचा ग्रामीण भाग आहे वहिनी. यामध्ये गेली 15 वर्ष आदरणीय दादांनी खासदार म्हणून या भागात आम्हाला ज्यांना प्रतिनिधित्व करायची संधी दिली, त्यांचं काम आम्ही प्रामाणिकपणे 15 वर्षामध्ये केलं. 2009 मध्ये पहिल्यांदा लोकसभेची निवडणूक लागत असताना बऱ्याच वेळा मला विरोधक विचारतात की तुम्हाला ह्यांनी इतकं दिलं, त्यांनी तितकं दिलं, त्यात आम्हाला कोणी दिलं नाही, आम्हाला दादांनी पहिल्यांदा दिलं. कारण की 2002 साली माझ्या सासूबाई प्रभाग पद्धतीच्या पहिल्या नगरसेविका होत्या, ती उमेदवारी आदरणीय दादांनी आम्हाला दिली. त्यानंतर आम्हाला बाकीचे लोक माहीत झाले तोपर्यंत. आणि सगळ्यात पहिला आम्ही त्यांची कामं केली, त्यांनी आमची केली नाही. आम्ही कामं केली, आम्ही त्यांना मतदान जास्त दिलं आणि प्रवीणदादा सगळ्यात जास्त मतदान आपल्या भागातून मिळालं. त्याच्यानंतर मी खडकवासल्याचे अध्यक्ष झाले. आधी तुमची कामं आम्ही केलेत, मग तुम्ही आम्हाला मत त्या पदांवरती दिले. त्याच्यामुळे मला आवर्जून सांगायचंय की ही परंपरा आणि हे सगळे जर काही दिले ते दादांबरोबर येण्याचा निर्णय घेताना सगळ्यात पहिला आमचं की जे काय आम्ही आहोत ते दादांमुळे आहोत. या आत्ताच्या 15 वर्षाच्या या प्रतिनिधित्वामुळे अनेक कामं राहिलेली आहेत. आमच्या अगोदरच्या खासदारांना जर विचारलं तालुका अध्यक्षांची नावं सांगा, 5 तालुका अध्यक्षांची नावं सांगता यायची नाही. आणि हे मी अगदी जाणीवपूर्वक आणि भान ठेवून बोलू शकते. याच्यामध्ये कामं तर बाजूलाच राहिली, फारशी कामंही या भागामध्ये झालेली आहेत. निवडणुका आले की सगळेच येतात किंवा निवडणुका असेल की प्रचार यंत्रणा कामालाच लागते. दादांच्या बाबतीत तसं नाहीये. प्रवीण दादा बौद्ध समाजाचे, त्यांना त्या PDCला संचालक म्हणून चांगल्या पद्धतीचं काम करण्याची संधी दिली. मी OBC समाजात बहुजन समाजाच्या महिलेला राज्य महिला आयोगाचं राज्यमंत्री दर्जा असलेलं पद दिलं. हे सगळं करत असताना या सगळ्या यंत्रणेमध्ये पालकमंत्री म्हणून आमच्या कुटुंबाबरोबरचा असलेला संबंध, आणि म्हणून मला आवर्जून सांगायचंय, दादांनी आपल्या भागामध्ये चांगल्या पद्धतीचा निधी तर दिलाय, पण अनेक जणांची कामं केलेली आहे.
हे करत असताना महाराणी सईबाईंच्या स्मारकासाठी 30 कोटीचा निधी असेल, क्रांतिज्योती सावित्रीबाई फुलेंच्या स्मारकासाठी पुण्यातला पहिला भिडेवाड्यातली शाळा, जी खऱ्या अर्थाने मगाशी योगेशजी सुपेकरांनी सांगितलं, मला आश्चर्य वाटलं की महिलांना नावं लिहिता येत नव्हतं. मला आवर्जून सांगायचंय, मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारच्या पोत्या, उपवास, पुराणं जशी वाचता आणि उपवास जसे करता ते थोडे बाजूला ठेवा. त्या कोणत्याही पोथीमध्ये दिलेलं नाही की तुमच्या समान संपत्तीचा वाटा काय आहे. तुमच्या पतीचा जर दुर्दैवाने होऊ नये पण घरात पतीचा मृत्यू झाला तर त्याच्यानंतरचा तुम्हाला वाटा मिळणार आहे का? यामध्ये कोणत्याही कौटुंबिक हिंसाचाराचा कलम दिलेला नाही, घटना दिलेली नाही, त्यामध्ये तुमचा अधिकार दिलेला नाही. तुमची मुलगी जर शाळेत जात असेल, तिची छेडछाड होत असेल तर तुम्ही तक्रार कुठं नोंदवायची हे मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारात दिलं नाही, ते माझ्या बाबासाहेबांच्या संविधानामध्ये दिलंय. त्याच्यामुळे हे संविधान वाचलं पाहिजे. आम्हाला जायचंय कुठं, आम्ही चाललोय कुठं? आमचं चांद्रयान जमिनीवर तर चंद्रावर गेलं, लाखो किलोमीटरचा प्रवास करून चंद्रावर पोहोचलेलं चांद्रयान यशस्वी होऊ शकतं, पण आमच्या डोक्यात बुरसटलेला विचार अजूनही प्रत्यक्षामध्ये आम्ही नाहीसा करून त्या पद्धतीने वागू शकलो नाही. ही या समाजाची दुर्दैवता आहे. आज ही किती उपवास तापास नवरात्रीचे करतात, मला कुणाच्या भावना दुखवायच्या नाही, मी कायम सांगते, तुमच्या कुणाच्या भावना दुखवायच्या नाहीत, पण अजूनही आम्हाला काय वागलं पाहिजे, कसं वागलं पाहिजे, काय वाचलं पाहिजे हे कळत नाही. 175 वर्षापूर्वी आमच्या सावित्रीमाईंनी आमच्यासाठी शेणामातीचे गोळे झेलले, यासाठी की तिला असं वाटलं की पुढे जाऊन माझ्या या जिजाऊ सावित्रीच्या लेकी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान वाचतील. पण आम्ही वाचलं का? नाही वाचलं. 175 वर्ष झालं अजून आम्ही संविधान नाही वाचलं. आम्ही 16 सोमवार, 15 गुरुवार, 14 रविवार वाचत बसलो. 5 नावं आपल्या महिलांना लिहायला सांगितलं तर ते जमलं नाही, हे दुर्दैव आहे आमचं. आम्ही मुलांना काय सांगणार? ही समाजाची मानसिकता आहे. म्हणून मला आवर्जून सांगायचंय, खरं तर टीव्हीवरच्या मालिका बघण्यामध्ये आपला फारसा वेळ जातो, त्याच्यापेक्षा थोडासा वेळ स्वतःसाठी द्या. स्वतःच्या मुलांकडे पाहत असताना आयुष्याची दिशा ठरवता आली पाहिजे. आणि या सगळ्या अनुषंगाने सातत्याने तुमच्याशी संवाद साधतच असते. पण आज आपल्यामध्ये आदरणीय सुनेत्रा वहिनी या ठिकाणी आलेल्या आहेत. या सगळ्या होम मिनिस्टरच्या कार्यक्रमामध्ये आपण आनंद घेतलेलाच असेल. पण बारामती लोकसभा मतदारसंघाच्या महायुतीच्या उमेदवार म्हणून आदरणीय सुनेत्रा वहिनी आज आपल्या समोर आहेत. प्रथमच येतात, त्यांचं आपण जोरदार टाळ्यांनी स्वागत करू. आणि वहिनी, आम्ही तुम्हाला शब्द देतो, इथून मागं जीवाचं रान करत आम्ही प्रचार केलेला आहे. उमेदवार निवडणूक लढवत असताना प्रत्येक तळागाळापर्यंत पोहोचत असताना या महिला भगिनींच्या माध्यमातून आम्ही घड्याळाच्या पाठीमागं, उमेदवाराच्या पाठीमागं उभं राहिलो. खऱ्या अर्थानं आजही तीच ताकद तुमच्या समोर दिसते आणि आमचा शब्द आहे, या ठिकाणी उपस्थित असलेली ही सगळी मातृशक्ती तुमच्या पाठीमागे खंबीरपणे उभी राहील. या स्वतः तर तुम्हाला मतदान करणार आहेत, यांच्या कुटुंबाचं मतदान होणार आहे, पण यांचे नातेवाईक, गोतावळा, सगळे सोयरे, शेजारचे आणि त्यांच्या भागामध्ये राहणाऱ्या सगळ्या महिला भगिनींचं मतदान करून घेणार आहेत. घेणार आहेत का? आवाजच येईना.
एवढ्या सगळ्यांचं मतदान वहिनींना होणार आहे. वहिनी, आता उमेदवार म्हणून जरी तुम्ही असलात तरी ही जबाबदारी तुम्ही या सगळ्यांच्या खांद्यावर टाका. हे सगळे तुमच्या उमेदवाराचा प्रचार स्वतः सुनेत्रा वहिनी, अजितदादा पवार म्हणून या सगळ्या जणी फिरतील आणि तुम्हाला मतदान करतील, हा शब्द मी या निमित्तानं तुम्हाला मनापासून देते. आज आपण या ठिकाणी आलेला आहेत. दादांनी केलेल्या कामांचा लेखाजोखा मांडत बसले तर आपल्याला दिवस आणि रात्र पुरणार नाही. इतक्या मोठ्या प्रमाणातली कामं दादांनी केलेली आहेत. DPDCची भूमिपूजन तुम्ही सगळ्यांनी पाहिलेली आहेत. एक ना अनेक योजना दादांनी इथपर्यंत आणलेल्या आहेत. महाराष्ट्राच्या विकासासाठी आपल्याला आदरणीय दादांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहायचंय. सन्माननीय पंतप्रधान मोदी साहेब तिसऱ्यांदा पंतप्रधान होणार आहेत, त्याच्यासाठी आपल्याला त्यांच्या पाठीशी उभं राहायचंय. लेक लाडकी योजना असेल, ज्यामध्ये चौथं महिला धोरण आले. या चौथ्या महिला धोरणामध्ये इथून मागे 9 महिने 9 दिवस गर्भात वाढवलेल्या बाळाच्या नावापुढे फक्त पित्याचं नाव असायचं, पण या चौथ्या महिला धोरणाने आता बाळाच्या नावापुढे आधी आईचं नाव दिलंय आणि मग पित्याचं नाव दिलंय. हा आमच्या मातृत्वाचा सन्मान आहे आणि खऱ्या अर्थानं म्हणून आपण महायुती सरकारसोबत उभंच राहायचंय. या महायुती सरकारमध्ये मतदान करत असताना ही केंद्राची निवडणूक आहे. आपलं मतदान हे सन्माननीय पंतप्रधान मोदी साहेबांना, आपला खासदार हा महायुतीचा म्हणजे आदरणीय सुनेत्रा वहिनी अजितदादा पवार यांना प्रचंड बहुमताने आपण विजयी करायचंय. आपलं चिन्ह असणार घड्याळ आणि घड्याळाच्या चिन्हासमोर आपला उमेदवार उभा राहतोय, यासाठी आज मी तुमच्या समोर मनापासून उभे राहून विनंती करते. आज या ठिकाणी पुन्हा एकदा मी आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार व्यक्त करत या ठिकाणी थांबते. आणि आदरणीय वहिनींना, मला कल्पना आहे तुम्ही सगळ्यांना उत्सुकता आहेत, वहिनी कशा टीव्हीत दिसतात तशा समोर प्रत्यक्षात दिसतात का, कशा बोलतात, कशा राहतात, ही फार उत्सुकता या सगळ्यांमध्ये.